पंढरपूर करकंब रोडवरती हिरव्यागार वनराईनं रंगलेल्या आणि निसर्गाच्या सानिध्यात प्रसन्न वातावरणात खवय्यांच्या सेवेसाठी सदैव तत्पर असलेलं हॉटेल उत्तम स्मृती. भोसले उद्योग समूहाच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेल्या आणि अल्पावधीतच लोकप्रिय झालेलं हॉटेल उत्तम स्मृती. आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. हॉटेल उत्तम स्मृती स्पेशल मटन थाळी, चिकन थाळी, मच्छी थाळी, राईस प्लेट, गावरान चिकन थाळी, काळा मसाला, तंदुरी, चिकन टिक्का. त्याचबरोबर 31 डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर खास व्हेज आणि नॉनव्हेज खवय्यांसाठी हॉटेल उत्तम स्मृती यांच्या वतीनं 31 डिसेंबर ते 10 जानेवारी 2024 पर्यंत खास ऑफर. यामध्ये स्पेशल चिकन 65 फक्त 100 रुपये आणि चिकन थाळी फक्त 100 रुपये. तसंच वाढदिवस, अॅनिव्हर्सरी व इतर पार्टीसाठी स्वतंत्र अशा हॉलची सुविधा उपलब्ध. चला तर मग नववर्षाच्या स्वागतासाठी एक वेळ हॉटेल स्मृतीला भेट देऊया. आमचा पत्ता पंढरपूर करकंब रोड, शंकरनगर, करकंब. संपर्क 770090999999.
राम, हनुमान, रावण अवतरले सोलापूर जिल्हा परिषदेसमोर, कुणीतरी लक्ष द्या रे आमच्याकडे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अखेर अयोध्येतील श्रीराम मंदिर पूर्ण करून त्या ठिकाणी श्रीरामाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना केली. तेव्हापासून संपूर्ण भारतामध्ये जय श्रीराम हे नाव प्रत्येकाच्या तोंडी आहे. सोलापुरात गुरुवारी जिल्हा परिषदेच्या समोर राम, हनुमान, लक्ष्मण, रावण आणि सीता यांच्या वेशभूषेत काही कलावंत अचानक अवतरले. रस्त्यावरून जाणारे येणारे प्रत्येकजण तिकडे पाहत होते. परंतु हे सर्व जिल्हा परिषदेच्या उपोषण गेटसमोर काय करत आहेत हे जेव्हा जाणून घेण्यात आले तेव्हा हे सर्व शाहीर विश्वासराव फाटे लोककला संस्था व सोलापूर जिल्हा कलावंत संघटनेचे सदस्य होते. त्यांनी आपल्या मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी या वेशभूषेमध्ये आंदोलन सुरू केले आहे. दरम्यान संघटनेचे अध्यक्ष शाहीर बापू पटेल यांनी माहिती दिली की, वृद्ध कलाकार मानधन समिती गठीत करणे, कलावंतांच्या मानधनात वाढ होऊन किमान 5,000 मानधन करावे, केंद्र शासनाप्रमाणे कलावंतांना समान मानधन मिळावे, नाट्य परिषद व तमाशा परिषद याप्रमाणे कलावंतांची परिषद प्रत्येक वर्षी प्रत्येक तालुक्यात घ्यावी, 2020 पासून प्रलंबित प्रकरणे मंजूर करावी या प्रमुख मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी हे आंदोलन केल्याचे सांगितले.
मी शाहीर बापू बाबूलाल पटेल, सोलापूर जिल्हा लोककला संघटना अध्यक्ष, शाहीर विश्वासराव फाटे लोककला संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने सोलापूर जिल्ह्यातील लोककलावंताच्या विविध मागण्यासाठी अडचणी शासन दरबारी मांडण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आज जिल्ह्यातील कलावंत बहुसंख्येने आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये उपस्थित राहिलेले आहेत. कलावंताच्या प्रमुख मागण्या आहेत. सोलापूर जिल्ह्यातील लोककलावंत संघटनेची समिती आहे, वृद्ध कलावंत मानधन समिती, गेल्या 1.5 ते 2 वर्षापासून अस्तित्वात नसल्यामुळे 1200 ते 1400 जिल्ह्यातील प्रलंबित प्रकरणे पडून आहेत. दुसरी मागणी अशी आहे, कलावंताच्या मानधनामध्ये वाढ व्हावी. कलावंतांना 2200 रुपये असं मानधन मिळतं तुटपुंजी, तर यासाठी कमीत कमी कलावंतांना दरमहा 5000 रुपये मानधन मिळावे अशी एक आमची विनंती आहे. दुसरी विनंती तिसरी अशी आहे, केंद्र सरकार पेन्शन योजना सुरू केलेली आहे कलावंतांना आणि त्यावेळेला ती पेन्शन योजना समान सगळ्या कलावंतांना न्याय देते आणि महाराष्ट्र शासनाने अ ब क ड असा निकष लावून याच्यामध्ये दुजाभाव केलेला आहे. तरी केंद्र सरकारप्रमाणे महाराष्ट्र शासनाने सर्व कलावंतांना समान मानधन द्यावे अशी एक आमची मागणी आहे. चौथी मागणी अशी आहे, शासनातर्फे नाट्य परिषद, तमाशा परिषद असे भरवले जाते, परंतु लोक कलावंताची परिषद प्रत्येक वर्षी प्रत्येक जिल्ह्यामध्ये आयोजित करावी शासनाच्या वतीने अशी एक आमची मागणी आहे. दुसरी गोष्ट अशी आहे, सोलापूर जिल्ह्याच्या समाज कल्याण कार्यालयामध्ये जवळजवळ 1500 प्रकरणे 2020 मधून प्रलंबित आहेत. त्या सर्वांचा निपटारा करावा आणि सगळ्याची मंजुरी करावी आणि जे प्रलंबित प्रकरण आहेत ते मंजुरीत काढून त्याचा निकाल करावा. या उद्देशाने सोलापूर जिल्ह्यातील लोक कलावंत कलेक्टर कचेरी समोर, पूनम गेटच्या समोर धरणे आंदोलनाचा कार्यक्रम सुरू केलेला आहे. तरी यासाठी शासन दरबारी आमची न्यायाची मागणी आहे. कुठल्या आम्ही शासनाच्या विरुद्ध घोषणा देत नाही, निषेध करत नाही. आमची कला आहे, सादर करतो आणि शासनाने आमची दखल घ्यावी, आमच्या मागण्या मान्य कराव्या एवढी मी विनंती करतो.